तर मी आता ज्येष्ठ नागरिकांचं नाव जाहीर करतो. आपण सर्वांनी व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचे आहे. अजून काही कार्यक्रम आपले बाकी आहेत, तरी मी विनंती करेन आपण ताबडतोब जे उपस्थित असेल त्यांनी त्वरित व्यासपीठावर येऊन इथे स्थानबद्ध व्हायचं आहे. प्रथम नाव आहे श्री दत्ताराम मायलीम साहेब. श्री दत्ताराम मालिम साहेब. दुसरे आहेत श्री दिलीप चिपकर साहेब. जोरदार टाळ्या वाजवा. ज्येष्ठ नागरिक अगदी वेळेत उपस्थित आहे या कार्यक्रमाला, कौतुक आहे त्यांचं. तसं तिसरे आहेत रवींद्र गंगाराम पुनस्कर. रवींद्र गंगाराम पुनस्कर. चौथे आहेत श्री मंदा हरिश्चंद्र मोरे. श्री मंदा हरिश्चंद्र मोरे आहेत का? त्या भगिनींना सांगा, आलेले. श्री मंदा हरिश्चंद्र मोरे या, त्याला जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. ज्येष्ठ नागरिकांसाठी त्यांचं नाव आहे, स्थानबद्ध व्हायचं आहे. तसंच श्री प्रभाकर अनंत भोगले. श्री प्रभाकर अनंत भोगले नाही. तसेच श्री रामचंद्र सखाराम गिमवरकर. श्री रामचंद्र सखाराम गिमवरकर. तसेच सौ सुनीता रामचंद्र गिमवनकर. सौ सुनीता रामचंद्र गिमवनकर आहेत का? श्री काका परब. श्री काका परब. काका परब आलेले आहेत, तरी व्यासपीठावर स्थानबद्ध व्हायचं आहे. श्री नारायण पेंडुळकर. श्री नारायण पेंडुळकर आहेत का? श्री विद्याधर बाबाजी सावंत. श्री विद्याधर बाबाजी सावंत या जोरदार टाळ्या वाजवा. असे हे ज्येष्ठ नागरिक आपल्या कोकण रहिवासी मंडळाला लाभलेले आहेत आणि त्यांनी खरोखरच या कार्यक्रमाला आपली उपस्थिती दिली आहे, त्यांचं स्वागत आहे. हा पुढील आहे ज्येष्ठ नागरिक श्री सुनील हडकर. श्री सुनील हडकर या जोरदार टाळ्या वाजवा सुनील हडकर यांच्यासाठी. श्री जनार्दन धोंडू मोरे या या काका या. श्री जनार्दन धोंडू मोरे, तुमचंही स्वागत आहे आजच्या या कार्यक्रमाला.
अजून रहिवासी आहे, अजून आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, तर जागेअभावी आपण हे प्रथम घेतलेले आहे. चला तर मी मंडळाच्या अध्यक्षांना विनंती करेन, आपला हा स्नेह मेळावा ज्येष्ठ नागरिक सन्मान सोहळ्याला सुरुवात करायची आहे. तरी पदाधिकाऱ्यांनी तसेच अध्यक्षांनी सन्मानपूर्वक अशा या सन्माननीय ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करायचा आहे. चला
नाही, सरळ बस.
आता काही मिनिटातच आपण हा सन्मान सोहळा सुरुवात करणार आहोत. अशा या सन्मानाला खरोखर एक कौतुक वाटावं की अशा या ज्याने कोकणामध्ये आपलं आयुष्य झिजवलं, या कोकणाला मोठं करण्याचा प्रयत्न केलं, अशा या कोकण रहिवासी मंडळ टिटवाळा यांचा सन्मान होत आहे. आणि सदर हा आणि एक खरोखर अभिमान वाटावा असा हा सोहळा जे सन्माननीय इथं महिला वर्ग उपस्थित आहे त्यांच्या शुभ हस्ते यांचा सन्मान हा होणार आहे. तर मी आता नावं घेतो.
खरोखरच या रहिवासी मंडळामध्ये असे गुणीजन आणि सन्माननीय मान्यवर म्हणजे हे पदाधिकारी, कारण हा एक आपल्या ह्या मंडळाचा फाउंडेशन आहे. कारण हे पदाधिकारी असे नवीन नवीन उपक्रम आपल्या मंडळामध्ये राबवत असतात. नुसतं पद ठेवून हे स्वस्त बसत नाही, तर आपल्या मंडळाला नवीन नवीन संकल्पना काय असतील, नवीन नवीन उपक्रम काय असतील, जे इथं लिहिलेलं आहे कला, क्रीडा, आरोग्य, शैक्षिक, सांस्कृतिक आणि सामाजिक या प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला काय करता येईल असे या रहिवासी मंडळाला, सॉरी कोकण रहिवासी मंडळाला लाभलेले असे पदाधिकारी मी त्यांची नावं घेतो जे या पदावर रुजू आहेत. प्रथम कोकण रहिवासी मंडळ टिटवाळा यांचे अध्यक्ष आहे सन्माननीय श्री यशवंत परब, संस्थापक आणि अध्यक्ष. जरा जोरदार टाळ्या वाजवा. आणि तसेच सन्माननीय शंकर पेंडुलकर साहेब हे उपाध्यक्ष आहेत, जरा जोरदार टाळ्या वाजवा. तसेच सन्माननीय निलेश राणे सचिव, जोरदार टाळ्या वाजवा. टाळ्या कमी पडतात बाबा, कोकण आहे, जरा जोरदार होऊन जाऊ द्या. हा. आणि श्री प्रवीण आंबळे सहसचिव या पदावर रुजू आहेत. तसेच श्री गुणाजी गावडे खजिनदार या पदावर ते नियुक्त आहेत. तसेच श्री योगेश टोले सह खजिनदार या पदावर ते नियुक्ती आहेत. आणि तसेच या मंडळाचे जे कार्याध्यक्ष आहेत ते आहेत सन्माननीय श्री प्रवीण टोले, जोरदार टाळ्या मारा, प्रवीण टोले. आणि तसेच या मंडळाला या मंडळाला चालवण्यात काही सदस्यांची गरज असते, त्यामुळे हे मंडळ उभं राहतं. असे लाभलेले श्री प्रकाश चौगुले सदस्य, श्री नामदेव कुरकुले सदस्य, श्री सचिन परब सदस्य आणि महिलाही या मंडळासाठी पाठी राहिलेल्या नाहीत, याही काही पदावर आहेत, सदस्य पदावर आहेत. सौ प्रेमलता तावडे महिला सदस्य, तसेच सौ सीमा पिंपुटकर महिला सदस्य. आणि तसेच कारण मंडळ जरी चालत असला तर त्याला काही सल्लागार सुद्धा हवा असतो. तो कोणताही निर्णय घेताना आपल्याला सल्ल्याची गरज असते. आणि आपण कौटुंबिक जीवनामध्ये जरी आपण जगत असताना कुटुंबामध्ये आपल्याला एक सल्ला लागतो. असे सल्लागार पद पदावर असलेले श्री सन्माननीय श्री प्रमोद नांदगावकर, जोरदार टाळ्या वाजवा. तसेच सन्माननीय श्री देवेंद्र सावंत सल्लागार, तसेच माननीय श्री संतोष राणे सल्लागार. असे खरोखरच कौतुकास्पद आणि अभिमान वाटतो असे हे पदाधिकारी या मंडळाला लाभलेले आहेत. आणि हा मंडळ गेले दोन हजार पंधरा पासून ज्यापासून त्याचं स्थापना त्यापासून उत्कृष्ट प्रकारे आपली कामगिरी करीत. जरा जोरदार या पदाधिकारी हो जाऊ दे, जोरदार कोकण आपलं असा जोरदार.
ह्या मंडळाला असे उपक्रम राबवता राबवता त्याचं ह्या मंडळाला रजिस्टर करण्यासाठी जो या लोकांनी आटाकाही केला आणि अशा प्रकारे हे मंडळ सुद्धा रजिस्टर झालेलं आहे. जरा जोरदार टाळ्या वाजवा. हे कायदेशीररित्या नियमावलीप्रमाणे हे मंडळ कोकण रहिवासी मंडळ आपलं या टिटवाळा हे आपलं रजिस्टर सुद्धा झालेलं आहे. खरोखरच याची उंची खूपच वाढलेली आहे. जोरदार टाळ्या होऊन जाऊ अशा या मंडळाचा सुंदर असे मग ती कला असेल, क्रीडा असेल, आरोग्य असेल, शैक्षणिक असेल, सांस्कृतिक, सामाजिक अशा उत्तुंग भरारीने नटलेला असा हा कोकण सुद्धा आणि हे मंडळ सुद्धा. मित्र हो, असे हे लाभलेले आपले हे पदाधिकारी, खूप जोश येतो कारण मी स्वतः कोकणात आहे. मित्र, खूप अभिमान वाटतो आणि मलाही आवडेल की या मंडळाने मला आज संधी दिली, मला काही बोलण्याची, इथे येण्याची, त्याबद्दल मी सर्व पदाधिकाऱ्यांचे मनापासून तहे दिल से आणि मनापासून मी त्यांचे आभार व्यक्त करतो. चला मित्र हो, आता हा कार्यक्रम अगदी बहारदार बनलेला आहे. आता पुढे आपल्याला पाहायचं आहे, असे पदाधिकारी लाभलेले आहे आणि आता मी नावं देतो त्या महिलांनी वर येऊन यांचा या सन्माननीय असे गुणीजन जे मान्यवर आपल्याकडे ज्येष्ठ नागरिक बस लाभलेले आहेत त्यांचा आपल्याला सन्मान करायचा आहे. तर प्रथम येत आहेत आहेत ना श्री दत्ताराम मालिम साहेब, त्यांचा सत्कार होत आहे. आपण टाळ्या वाजवायचा आहे, ज्येष्ठांचा सत्कार होत आहे. आणि आमचे आदरणीय आणि आदरणीय आणि सन्माननीय श्री विवेकानंद कानिटकर साहेब यांनी उपस्थिती दिली आहे. जोरदार टाळ्या. एक पत्रकारच्या माध्यमातून त्याने बरेचसे आपले लेख एक साहित्य विभागातले आहेत आणि त्यांनी उपस्थित त्यांचे मनापासून आम्ही आभार आणि स्वागत करत आहोत. या कोकण रहिवासी मंडळातर्फे आपलं स्वागत आहे. बसावं, आपण स्थानबद्ध व्हावं.
तर चला, अध्यक्ष सन्माननीय श्री यशवंतजी परब यांच्या मंडळाचे अध्यक्ष यांच्या शुभ हस्ते यांचा सन्मान होत आहे. त्या जोरदार टाळ्या होत आहे. श्री दत्ताराम महालिंग साहेब यांचा सत्कार होत आहे. काय वंदावे काय जगावे, जगण्यात आहे आनंद मजला. किती पाहिला तो मी कोकण, पाहता पाहता झालो मी म्हातारा. अशा या कोकणाच्या काही काव्य रचनातून उमगलेलं असं हे चार ओळी मी सादर केलं. काकांचा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. श्री दत्ताराम महालिंग साहेब यांचा सन्मान झालेला आहे अध्यक्ष. तर पुढील पुढील मी नाव घेत आहे सन्माननीय आणि गुरुजन श्री रवींद्र गंगाराम पुनसकर यांचा सत्कार होत आहे. अध्यक्ष सन्माननीय अध्यक्ष यशवंतजी परब यांच्या शुभ हस्ते. आहेत ना रवींद्र रवींद्र गंगाराम पुनसकर. श्री श्री प्रभाकर अनंत भोगले साहेब यांचा सत्कार होत आहे. ज्येष्ठ नागरिक असावी निधान छातीची मी जगलो, जगता जगता या देशालाही पाहिलं. काय करावे काय वर्णावे, कित्येक हातात दवडून दवडून मारले त्याच उडी पार. असे हे ज्येष्ठ नागरिक लाभलेले आहेत आणि त्यांचा सन्मान होत आहे यशवंतजी परब यांच्या शुभ हस्ते. धन्यवाद. असा हा सत्कार आपण पाहिला. आता मी पुढील उपाध्यक्ष उपाध्यक्ष यांना विनंती करत माननीय शंकर पेंडुलकर उपाध्यक्ष त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. त्यांच्या स्वहस्ते शुभहस्ते सन्मान पुढील सन्मान होणार आहे. सौ नाही सॉरी श्री काका परब नायक, श्री विद्याधर बाबाजी सावंत, धर्म तो काय सांगावा, नित्य धर्माने वागवावे, सन्मार्ग तो काय धावा, अशा या देवाचा देव ज्यांनी पाहिला, ज्याची उपासना केली असे श्री विद्याधर बाबाजी सावंत यांचा सत्कार होत आहे. ज्येष्ठ नागरिक उपाध्यक्ष श्री शंकर पेंडुरकर यांच्या शुभ हस्ते होत आहे. त्या जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता पुढील मी सचिव, या मंडळाचे सचिव, कोकण मंडळाचे सचिव श्री निलेश राणे आहेत का? हा, त्यांनी व्यासपीठावर आहे, त्यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होणार आहे.
फोटो नाही फोटो नाही त्याच्यात. मी नंतर फोटो तुम्हाला ह्याच्यातून घेईन.
सुनील हडकर सर, सुनील हडकर, सन्माननीय सुनील हडकर यांचा सन्मान होत आहे. जरा जोरदार आपण टाळ्या वाजवायचं काम करायचं आहे, व्यासपीठ गाजलं पाहिजे. आपलाच हा कार्यक्रम आहे आणि आपण ज्येष्ठांचा आपण सन्मान करू, ही अभिना अभिमानास्पद बाब आहे. कशात उमगावे मजला मी आहे तुझ्या समोर, अरे माझा सन्मान होत आहे, किती आनंदाचा तो बहर. चला जोरदार असा सचिव यांच्या शुभहस्ते होत आहे. सदस्य श्री प्रकाश चौगुले यांना मी आमंत्रित करतो व्यासपीठावर, त्यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान होणार आहे. श्री जनार्दन धोंडू मोरे, जरी माझे झाले केस पांढरे, जरी माझे केस झाले तर पांढरे, मी कोकणाचा आहे, आहेच मजला तो अभिमान, तरी मी तत्परतेने येऊन कोकणात जाईन गाईन गुणगान. वा वा वा, सुंदर असा त्यांचाही सत्कार होत आहे श्री प्रकाश चौगुले यांच्या शुभ हस्ते. असा हा सोहळा खरोखरच एक अविस्मरणीय सोहळा आज आपण कोकण रहिवाशी मंडळ सालाबाद प्रमाणे आयोजित केलेला आणि तो संपन्न होताना दिसत आहे. आणि आणि मी पुढील व्यक्तीला भिकाजी परब यांना आमंत्रित करतो, आपल्या शुभ हस्ते सन्मान द्यायचा आहे. आणि पुढील आहेत सन्माननीय श्री दिलीप चिपकर साहेब आहेत का? हा, या, या. दिलीप चिपकर साहेब, जरा जोरदार कोकण मंडळ जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, त्यांचा सत्कार होत आहे. श्री प्रकाश चौगुले यांच्या शुभ हस्ते हा सन्मान होत आहे. कोकण रहिवासी मंडळांचे पदाधिकारी आणि सदस्य यांच्या शुभ हस्ते हा सोहळा ज्येष्ठ नागरिकांचा होत आहे आणि आपण तो पाहत आहोत. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
हा हा तर आता पुढील सन्मान आहे करुणा परब, सौ करुणा परब ताईंना मी विनंती करतो का त्यांनी व्यासपीठावर यायचं आहे. करुणा परब, जरा महिला वर्ग जोरात टाळ्या होऊन जाऊ द्या. यांच्या शुभ हस्ते पुढील सन्मान होत आहे श्री मंदा हरिचंद्र मोरे. श्री मंदा हरिचंद्र मोरे आहेत का? हा, या ताई मध्ये या. कसं सांगावं कसं बोलावं, मी बाई एकटी चाललेली त्या रानावनातून, माझ्या चेहऱ्यावर येणारा ते हास्य माझ्या कोकण मंडळाला देते दूर. असं माझं हे कोकण, माझं कोकण. खरोखर ताईंनी आयुष्य आपण त्याच्यासमोर भोगत आहोत, त्यांनी कोकण जवळूनही पाहिलं असेल आणि कोकणविषयी काय सांगावं हे त्यांच्या चेहऱ्यावरच दिसत आहे. त्यांचा एक सत्कार जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या ताईंचा. सौ सुनीता रामचंद्र गिरकर यांचा सत्कार होत आहे. ताई इथे या, मध्ये या. आणि तो होत आहे कोणाचा? निधी राणे, सौ निधी राणे या ताईंना मी आमंत्रित करतो व्यासपीठावर की त्यांच्या शुभ हस्ते ताईंचा सन्मान होत आहे. काय बोलावे काय सांगावे, मुख माझे ते बंद, खात मी पाहत होतो सर्वांना माझ्या नयनाने, तो आनंद घेण्याचा होता दिन. कशात उमगावे कशात फिरावे, काय बोलावे काही सुचत नाही मजला. अगं बाई माझा सन्मान आहे, जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आता हा साहित्याचा भाग आहे. खरोखर हा सन्मान देताना आणि देताना एक आनंद आपल्या ह्या चेहऱ्यावर दिसून येतो. ह्या कोकण रहिवासी मंडळाला तो येतो. आणि आता सन्माननीय श्री रामचंद्र सखाराम गिमवकर हा त्यांचा सन्मान होत आहे.
राजेंद्र गावडे, श्री राजेंद्र गावडे यांच्या शुभ हस्ते यांचा सन्मान होत आहे. असाच मी उभा होतो, असाच मी उभा होतो, पाहत होतो सर्वांना, काही बोलावते काही सुचत नव्हतं. आज माझा सन्मान <laughs> केवढी मोठी गोष्ट आणि हा देताना मला होतो ऊर होतो भरून. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. खरोखरच ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान होताना ऊर अगदी भरून येतो. आयुष्यामध्ये आपण केलेलं या कोकणाविषयी काम केवढं मोठं आहे. आणि आता आदरणीय पत्रकार आणि साहित्य विभागामध्ये फिरणारे आणि जोमाने एकमेव काम करणारे असे काका म्हणजे आदरणीय काका म्हणजे सन्माननीय श्री कानेटकर साहेब, तर जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, यांचा सत्कार होत आहे. संतोष राणे, श्री संतोष राणे यांना मी आमंत्रित करतो व्यासपीठावर, त्यांचे शुभ हस्ते कानेटकर यांचा सत्कार होत आहे. मूर्ती असावी, मूर्ती असावी जरी उंची, पण पहाडी एवढी माझी छाती. लेखनातून लेखनातून समस्या मांडतो मी पत्रकारितून. आज सन्मान होताना माझं ऊर येतं भरून. काय म्हणावे काय वर्णावे, धन्य धन्य तो शिवराया, धन्य धन्य तो ज्ञानेश्वर या लेखणीतून काव्य साहित्य पुरस्कार असे कानेटकर यांचा आपण सत्कार केलेला आहे. धन्यवाद. असा हा सोहळा आज इथं पार पडत आहे. खरोखर आपण काही ज्येष्ठांनाच विचारा, त्यांचं एक मनोगत घेऊया. तर मी विनंती करतो.
हॅलो, नमस्कार मंडळी. आज अगदी म्हणजे एक कपिला षष्टीच्या योगाला म्हणायला हरकत नाही आणि संपूर्ण कोकण जी परशुरामाने जी कोकण भूमी निर्माण केली ती माणसाची एका मुठीत ठेवली. एका शब्दावरती जमावणारी जर कोण माणूस असेल तर ती फक्त कोकणी माणसंच असते. आणि आज खरोखर तो प्रचिती तुम्ही आणून दिलेली आहे इथे. आणि विशेष म्हणजे कोकण मंडळ फक्त स्वतःपुरतं मर्यादित नसून इतर लोकांच्या समस्येसाठी सुद्धा खूप अगदी त्यागाने आणि निष्पृहतेने अगदी काही विचार न करता मदतीला धावते, हा महत्त्वाचा भाग आहे. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये कोकण मंडळाचा खारीचा वाटा आहेच आणि अशा प्रकारे पुढे असं राहू दे. आणि प्रत्येकाने सुद्धा आपलं स्वतःचं मंडळ आहे, केवळ अध्यक्ष, खजिनदार, सदस्य यांच्याच नाही, आपण सगळे आहोत म्हणून सगळं चाललेलं आहे आणि याच्या पुढे असंच चालू राहू दे अशी मी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो.
धन्यवाद काका, आपण आपलं मनोगत व्यक्त केलं, खूप बरं वाटलं की आपण ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तर करतो, पण मंडळाविषयी काहीतरी कौतुकास्पद बोलणं म्हणजे.